शिर्डी विमानतळ रोड परिसरात दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका आयसर सारख्या वाहनाने रोडवर रस्ता क्रॉस करणाऱ्या बिबट्याला जोरदार धडक दिली. या धडकेत बिबट्या गंभीर जखमी झाल्याची घटना घडली असून ही घटना घडल्यानंतर बिबट्या बराच वेळ जखमी अवस्थेत रोडवर पडलेला होता. जागरूक नागरिकांनी तात्काळ वन खात्याला खबर दिली. मोठ्या प्रमाणात झालेला वाढता गोंधळ यामुळे पोलिसांना देखील गर्दी कमी करणे अवघड झाले होते. राहता कोपरगाव परिसरात बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणावर असलेले ऊसाचे क्षेत्र व पाण्याची मुबलकता यामुळे बिबट्यांची संख्या वाढली आहे. राहता कोपरगाव तालुक्यात बिबट्यांनी हल्ला केल्यामुळे चार जणांचा मृत्यू देखील झालेला आहे. वन खात्याने पिंजरे वाढवण्याची गरज आहे अशी मागणी पुढे आली असून या बिबट्याची परिस्थिती चिंताजनक असल्याचं समजतं आहे. वाहनधारकांनी वाहने चालवताना काळजी घेण्याची गरज असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.